चला विहिरीत पडलोय खरा, पण हे सगळे पैसे वगैरे घेऊनच पडलो होतो. फोन जो व्हिडिओ करतोय सॅमसंगचा फोन आपला आहे, हा नव्हे, हा पोकोचा आहे. तर मित्रांनो, मागच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला मी विहीर दाखवली नव्हती. आता इथे आपण मोटर, ही विहीर आहे इथे, ही ही शेतामध्ये बरोबर आहे, चारी बाजूला शेत आहे, मध्ये विहीर आहे ही. आणि तर आज आपल्या घरामध्ये आहे तर नाश्त्यामध्ये इडली आणि चटणी केली. चटणी आहे की संपली? आता इथे करायला चालू आहे. सांबार आहे, चटणी आहे आणि इकडे आहे इडली आहेत. आणि हा फणस जो आपण पाठीमागे मागच्या काही व्हिडिओमध्ये दाखवलं होतं झाड, ते हा शेवटचा फणस ह्या सीझनचा. आता पुढच्या वर्षी बघू किती लागतात.
यावर्षी भरपूर खाल्ले आपण फणस.
पहिल्यांदाच या झाडाला फणस लागले होते. तर मित्रांनो, मागच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला मी विहीर दाखवली नव्हती. आता इथे आपण मोटर, ही विहीर आहे इथे, ही ही शेतामध्ये बरोबर आहे, चारी बाजूला शेत आहे, मध्ये विहीर आहे ही. आणि ही आपण आता मोटर जोडलेली आहे, चालू करून पाणी भरून घेऊया. हे पाणी आपल्या जे ओढ्याला येतं त्यापेक्षा पण शुद्ध पाणी विहिरीचं. याच्यामध्ये कुठल्याही प्रकारची ढवळाढवळ नसते, फक्त शेतीसाठी वापरण्यात येणार आहे पाणी. आणि याचा साठा होतो ते पावसाच्या पाण्याचा किंवा बाहेरच्या ओढ्याचं वगैरे नदीचं जे पाणी इकडे पाजतात त्याचं जे याला जे हे लागलेलं असतं, ओघोळ काय म्हणतात त्याला, ते पाण्याचा पाझर लागतो तो, त्या हिशोबाने इथं पाणी जमा होतं. बाकी आता आपण पाणी भरून घेऊया. फक्त तुम्हाला मी मागच्या व्हिडिओमध्ये दाखवलं नव्हतं, ते ही विहीर दाखवत आहे. आणि इथं येण्यासाठी थोडीशी अडचण म्हणजे हे हत्ती गवत वगैरे लावलेलं आहे याने, तर याच्यातून वाट काढत यावं जावं लागतं. तर ह्या वेळेला कापलं आहे, मागच्या वेळेला याच्यापेक्षा दाट होता हत्ती गवत. आणि हा साधारण पल्ला म्हणलात तुम्ही तर ही अशी पाईप टाकलेली आहे आणि ते हॉटेल तिकडे दिसते समोर.
काय झालं? भिजल्याचं का हो एवढं?
पाय निसरला, विहिरीमध्ये पडलो, पाणी भरायला गेलतो. चला विहिरीत पडलोय खरा, पण हे सगळे पैसे वगैरे घेऊनच पडलो होतो. फोन जो व्हिडिओ करतोय सॅमसंगचा फोन आपला आहे, हा नव्हे, हा पोकोचा आहे. आता ज्या फोननं व्हिडिओ करतोय हा फोन पण खिशात होता, पण हा वॉटरप्रूफ फोन असल्यामुळं बचावला.
फक्त स्क्रीनला तर असा तडा गेला, तो पण वरचा जो आपण स्क्रीन टाकतो तो प्रोटेक्शनसाठी त्याला. तर हे पैसे होते, थोडेच होते खिशात, नशीब.
<laughs> फोन पण तुमचा जात होता म्हणाल तसं नव्हे मगाशी.
आता हे थोडंसं सुकवत ठेवलं आहे. फोन आत गेलं असता, फक्त ते नाईट पॅन्टला चेन मी लॉक करून ठेवलं होतं, चेन ओढली होती म्हणून फोन आणि वॉलेट दोन्ही पण राहिले.
हा, चेन.
आणि हे आपलं मार्केटाचं
हम्म.
हा सीन झाला आपल्याबरोबर. फक्त पाणी चालू करण्यासाठी ही मोटरीमुळे झालेला.
नाही, वेळ भरी मोटर लाईट चालू, मोटर चालू होती ना इकडून.
मोटर चालू होते. आता आलोय मी साबूत म्हणतात तसं. आता हे कपडे वपडे भिजलेले आहेत. विषय असा होता की हसण्याची गोष्ट वेगळी होती, पण त्या मोटरी चालू होते, त्याचा करंट वगैरे जर पाण्यामध्ये माझ्याबरोबर वायर वगैरे आले असते किंवा मोटरच पूर्ण पाण्यामध्ये माझ्या हातात धरून जर आली असते तर कठीण होतं. पण आता मी आलेलो आहे, आता वॉलेट आपलं ठेवलेलं आहे, त्याच्यामधलं पैसे वगैरे सुकत ठेवलेलं आहे. मी भिजलेलं आहे, माझ्याकडे काय क्लॉथ वगैरे दुसरे कपडे नाही आहेत, मला घरी जाण्याशिवाय दुसरा ऑप्शन नाही आहे. जाऊन चेंज करून यावं लागेल. त्यात पाऊस पण होता आज, तसं पण पाऊस खूप जास्त होता सकाळपासूनच, म्हणून हॉटेलला चालू ठेवायचे का नाही, चालू ठेवायचे का नाही या संभ्रमात आम्ही आलो खरे. आता पाणी नाही हॉटेलमध्ये. आणि दुसरा विषय असा झाला की मोटर पाणी ओढत नाही आपली, कारण ते फुटबॉल वगैरे कुठेतरी कट झाला आहे, ते एअर सोडते आणि त्याच्यामुळे पाणी ओढत नाही. आणि ते पाणी ओढत नाही म्हणून मी फुटबॉल हलवण्यासाठी म्हणून थोडासा पाय एक खाली टाकला आणि बराच उशीर जवळपास दहा पंधरा मिनटं मी हे करत होतो. आणि कसा माहिती नाही पण चिखल झाल्यामुळे कदाचित तिथून पाय निसटला, ते सरळ विहिरीमध्ये. लाईट चालू होती, तुम्ही समजू शकता काय सीन होऊ शकला असता. पण ठीक आहे, आता आम्ही जातोय घरी, आता परत चेंज वगैरे करतो आणि त्याच्यानंतर बघू पुढे काय करता येईल. बाहेरचं वातावरण मगापासून पाऊस होता, आता परत पाऊस गेलेला आहे, पण वातावरण ढगाळ असं आहेच. त्याच्या लाईट्स वगैरे ऑन केल्यात, मी चालू आहे मोटर काढायला. पाण्यातून भिजून वगैरे घरी जाऊन चेंज करून आलो आहे, पण पाणी भरणं शेवटी महत्त्वाचं होतं, त्याशिवाय हॉटेल पण चालू करत नव्हतं. आता हे अडचणीतून जावं लागतं, पर्याय नाही त्याला दुसरा. अशा खेडेगावामध्ये आणि अशा जागी बिझनेस करणं म्हणजे एक रोजचे नवीन नवीन टास्क येतात, ते कंप्लीट करावेच, पर्याय नाही त्याला दुसरा. आपल्याला बिझनेस चालवायचा आहे तर हे सर्व करावंच लागणार. आता वाजलेले आहेत सात वाजून सव्वीस मिनटं आलं. उजेड आहे बऱ्यापैकी. आपण मोटर वगैरे काढायची, कारण इथून थोडासा अंधार झाल्यानंतर इकडे जाऊन मोटर काढण्यात काही अर्थ नाही आहे. हा जो केलेला दिसतोय तो तुम्हाला भुईमुग आहे, बाजूच्या शेतामध्ये भात आहे.
हे भात इथे मगाशी पाईप निघाली होती, सगळं पाणी वगैरे पसरत होतं, त्याच्यामुळे इथं पाय रुततात. हा बघा मोर झाडावर बसला होता. मोर उडत नाही बोलतात बघा, केला किती लांब. हे संध्याकाळी ह्या वेळेला बऱ्यापैकी मोर लांडुरी वगैरे येतात आणि हे जे आहे भुईमुग वगैरे खायला बघतात. ही अशी इथे अडचण आहे. हे सगळं सभोवती याच्या हत्तीगवत केलेलं आहे वैरणीसाठी आणि मध्यभागी याच्या ती विहीर आहे. तर आता मोटर काढतो आणि त्याच्यानंतर मग आपण हॉटेलची पण कामं सर्व चालू करावे लागणार आहेत. जेवण वगैरे झालेलं आहे, व्हिडिओ करायला वेळ मिळाला नाही कारण तुम्हाला माहिती आहे. तर मंडळी जेवण आपलं तयार झालेलं आहे आणि बाकीचं सगळं टेबल सेटअप वगैरे लावलेलं नाही, अद्याप तो लावायचा आहे कारण घरी जाऊन यावं लागलं आपल्याला चेंज वगैरे करून, त्याच्यामुळे बराचसा उशीर झाला आणि मी जेवणाला लगेच सुरुवात केली. त्यामुळे व्हिडिओ वगैरे बनवले नाही जेवण वगैरे बनवतानाचे. बाकी आता बाहेरचा डिस्प्ले वगैरे ऑन केलेला आहे, आतल्या लाईट्स पण ऑन आहेत. बघू आज ग्राहक किती होते. आज शनिवार आहे, शनिवारी मोस्टली ग्राहक थोडं कमी होतं म्हणून आपण थोडंसं जेवण कमी ठेवलेलं आहे. त्यात पाऊस चालू आहे सकाळपासून, येतोय जातोय येतोय जातोय, कंटिन्यू पाऊस चालू आहे बाहेर, त्यामुळे जेवण थोडं कमी ठेवलं आहे. बॅकअप प्लॅन असा शाकाहारीचा आहे, नॉनव्हेजचा बॅकअप प्लॅन आज काहीही नाही आहे. जेवढं आहे तेवढं संपल्यानंतर आपल्याकडे नॉनव्हेजचं जेवण पूर्णपणे संपलेलं असणार आहे. परत त्याच्याकडे नॉनव्हेजला काही ऑप्शन नसणार आहे, फक्त अंडी सोडून, अंडा करी, अंडा बॉईल, ऑमलेट, भुर्जी हे पदार्थ सोडून बाकी आपल्याकडं नॉनव्हेजला काहीच ऑप्शन राहणार नाही शिल्लक. शाकाहारी आपण कंटिन्युअसली देऊ शकतो डिशमध्ये किंवा बाकी थाळी जरी मागितली तरीसुद्धा आपण कंटिन्यू देऊ शकतो. तर बघूया आता मग किती वाजता पहिला टेबल लागतो आणि त्याच्यानंतर काय असेल ते अपडेट तुम्हाला मिळतीलच.
ही आपल्याला पहिली ऑर्डर आली आहे, दोन चिकन फ्राय, त्यांचे ताटं लावायला चालू केलेत. त्यानंतर परत दोन चिकन फ्रायची ऑर्डर आहे, त्यांची आता रस्सा लावायला चालू केलेत. नेक्स्ट ऑर्डर आपल्याकडे दोन चिकन मसाला आणि एक एम्प्टी थाळी आहे. ताटाला आलेले ती ताटाचं पिकअप करायचे आहेत.
दहा वाजलेत. मगाशी एकदा पाऊस येऊन गेला होता एक तासभर आणि आत्ता परत पाऊस चालू झाला आहे, मोठाच आहे, वाढायला आला आहे पाऊस. आणि इथून पुढे ग्राहक होते असं वाटत नाही, कारण असा पाऊस असताना ग्राहक होणं शक्य नाही. लाईट्स ऑन आहेत, वेट करतोय आपण ग्राहकांचा, पण आत्ता हॉटेल रिकाम आहे आपल्याकडे. आता एक फॅमिली टेबल आला होता, ते गेलेले आहेत. त्याच्यानंतर हॉटेल पूर्णपणे रिकाम आहे. पाऊस जोर पकडतोय हळूहळू.
हे पावसाळ्याभर बिझनेसची अशीच राहणार आहे, कारण पाऊस जेवढा जास्त तेवढा बिझनेस कमी या भागामध्ये. शहरामध्ये सुविधा उपलब्ध असतात, ऑटो असतात, त्याच्यामुळं चालतं ग्राहकांना. ऑटो करतात, जातात किंवा ओला, उबर वगैरे यासारख्या सर्व्हिस प्रोव्हाइड असतात तिकडे. कॉल केला किंवा ऑनलाईन बुक केली, गाडी येते बिल्डिंग खाली, जातात, जेवून येतात. पण खेडेपाड्यामध्ये असा सीन नाही आहे. अजून थोडा वेळ वाट बघायची, नाही ग्राहक झाले तर हॉटेल बंद करून आवरून निघायचं. हे पावसासाठी वाचण्यासाठी येत आहेत. इकडे गार्लिक कुलचा करायला चालू आहे तव्यावरती. परवा जो आपण केला होता तंदूरवरती, ते आज आमच्या मिसेस करतायत तव्यावरती. ते इथे गार्लिक आणि तीळ घेतलेत, कोथिंबीर संपलेली आहे आणि ही ऑर्डर नाही आहे, स्वतःसाठी बनवायला चालू आहे.
कोथिंबीर संपलेली आहे. हं?
आणि हा आलेला आहे नान कुलचा तव्यावरती.
जरा वेळ लागणार ना भाजाय.
नाही भाजणार, जाड केलायस,
तुम्हीच तर म्हटलं सर डबल ह्याचं असतंय.
आता तव्यावरती भाजतेस ना, दोन्ही साईडला भाजणार, तंदूरमध्ये थोडा वेळ लागतो. रात्री दहा वाजेपर्यंत ग्राहक होतं आणि त्याच्यानंतर पाऊस चालू झाला आणि ग्राहक आपलं बंद झालं. दहा वाजल्यानंतर आता अकरा वाजेपर्यंत आपल्याला एकही टेबल नाही झाला. क्लोजिंग वगैरे त्यावेळेला सुरुवात केली होती, कारण बाहेर पाऊस थांबायचं नाव घेत नव्हता, त्यामुळे शक्यता होती की ग्राहक येणार नव्हतं. त्याच्यामुळे जे बाकीचं सगळं आवरायला चालू केलं होतं, क्लोजिंग वगैरे सर्व काही आवरायला चालू केलं होतं. आणि आता अकरा वाजलेले आहेत, आमचं सर्व कामं झालेले आहेत. आम्ही क्लोजिंग करून घरी निघायला तयार आहोत.
बाकी आउट ऑफ मेनू अशा काय ऑर्डर नाही, तर रेग्युलर आहेत त्याच ऑर्डर होत्या. आज मटन नव्हतं आपल्याकडे, फक्त चिकनच्या ऑर्डरी होत्या. बाकी शाकाहारी वगैरे हेच अवेलेबल होतं. आपल्याकडे एक फॅमिली आली होती, जो शेवटचा टेबल होता त्यांच्याशी बोलणं झालं, ती तिसऱ्या वेळेला आपल्याकडे येत आहेत जेवायला म्हणून. आणि जेवणाबद्दल त्यांची कॉमेंट होती की मागच्या वेळी ज्या आम्ही जेवलो त्याच्यापेक्षा पण आजचं जेवण खूप छान लागलं त्यांना. त्यांनी पराठा मागवलं होतं ताटाला, ते त्यांना दिलं, तवा पराठा त्यांना पाहिजे होतं. आता काही वेळेला आपलं तंदूर बंद असतं, त्याच्या वेळेला आम्ही तवा पराठा चालू ठेवतो आणि काही ग्राहकांना त्या तवा पराठ्याची पण सवय झालेली आहे, खायला छान लागतो आणि गरम गरम असेल तर. त्यामुळे बरेचसे ग्राहक आता असे येतात की तंदूर रोटीऐवजी तवा पराठा खायला बघतायत. पण यांचं प्रमाण किती आहे, शंभरातले दहा ग्राहक असतात जे तवा पराठा मागतात, बाकीच्या नव्वद लोकांना तर तवा तंदूर रोटीच पाहिजे असते. त्यामुळे रोटी हा ऑप्शन आपण बंद करू शकत नाही, रोटी हा कंटिन्यू चालूच ठेवावा लागतो. पण ग्राहकांना एक आकर्षित करण्यासाठी तवा पराठा म्हणून एक ऑप्शन आपण ह्या मेनू कार्डमध्ये ॲड करू शकतो. ताटाला तुम्हाला रोटी, तवा पराठा, भाकरी किंवा चपाती या प्रकारचे ऑप्शन आहेत. बाकी आजचा व्हिडिओ मी इथं संपवतोय. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि चॅनलवरती नवीन असाल किंवा अजून सबस्क्राईब केला नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. भेटू उद्या एका नवीन vlogमध्ये, तोपर्यंत गुड नाईट, टेक केअर, काळजी घ्या, बाय.